नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये काय चुकीचं आहे तुम्हाला समजलं असेल का? मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाईची किंमत आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला गाय विकली गेली. मित्रांनो, प्रॉब्लेम तो नाही. जर तुम्ही जर दूध व्यवसाय नवीन करत असाल किंवा सुरुवात करायची तर ही चूक करू नका मित्रांनो. कारण तुम्हाला सुरुवात करताना आहे ना मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगितली जाते की दहा गाई सांभाळण्यापेक्षा पाच गाई सांभाळा आणि दहा गायींचं दूध जेवढं निघते ना तेवढं पाच गायींमध्ये काढा.
बात तो सही है। <laughs>
मित्रांनो, हे चुकीचं नाही, पण चुकीचं काय आहे मित्रांनो की तुम्हाला अनुभव नसताना ही गोष्ट तुम्ही करू नका. कारण मित्रांनो कसं आहे, एक लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे एक लाख ऐंशी हजाराची एक गाय खरेदी करण्यापेक्षा नव्वद नव्वद हजाराच्या दोन गायी किंवा साठ साठ हजाराच्या तीन गायी तुम्ही खरेदी करा आणि दूध व्यवसाय चालू करा मित्रांनो.
मजा आया.
कारण कसं असतं की आपल्याला अनुभव नसतो दूध व्यवसायामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा मोठ्या गायी जर स्टार्टिंगला आपण खरेदी करून जर गोट्यावरती नेल्या, बऱ्याच गोट्यांवरती असं झालं की अशा गायी खरेदी करून नेल्यानंतर आजारी पडल्यात आणि गायी परत रिकव्हरी झाल्या नाही त्या, कारण त्या शेतकऱ्याला त्या गायींविषयी माहिती नसतं आपल्याला की समजा दगडी झाली किंवा गोचिडताप झाला, असे बरेचसे मिल्क फिवर आला तर काय करायचं. आणि यामुळं काय होतं की आपली जर एक लाख ऐंशी हजार दीड लाख रुपयाची जर गाई जर आपण गोट्यावरती नेली आणि आजारी पडली तर मित्रांनो एकतर लॉस तर खूप होतोच आणि आपल्याला दूध व्यवसाय नको वाटतो परत करायला. म्हणून काय करायचं की सुरुवात करताना एक साध्या गायींपासून करा, जे की साठ टक्क्यातले सत्तर टक्क्यातले असतील. टॉपच्या गायी खरेदी करू नका आणि साधारणतः साठ सत्तर ऐंशी हजाराची गाय खरेदी करा, जेणेकरून तुम्ही एक गाय खरेदी करण्यापेक्षा जिथं दोन गाय खरेदी करा. जरी एक गाय जरी आजारी पडली तर आपला धंदा हा बॅलन्स झाला पाहिजे, हे एवढी गोष्ट लक्षात ठेवा. नाहीतर मित्रांनो काय होतं की एक गाय खरेदी करत चाल आणि ती गाय जर आजारी पडली ना, टोटल लॉसमध्ये जाणार आपला धंदा. यामुळे काय होणार, आपल्याला दूध व्यवसाय परवडणार नाही किंवा आपल्याला दूध व्यवसाय चालू करण्याआधीच नको वाटणार आपल्याला, कारण आपण टोटली लॉसमध्ये गेलेलो असणार आहे. म्हणून मित्रांनो कधी पण लक्षात ठेवा, गाई खरेदी करताना आहे ना व्यापाऱ्यांच्या नादी लागू नका सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण हे व्यापारी आपल्याला गंडवतात, बोलून गंडवतात की तुम्ही दहा गाई सांभाळण्यापेक्षा पाच गाई सांभाळा, पण टॉपचे सांभाळा. ठीक आहे मित्रांनो, पण कधी सांभाळायच्या, ज्या टायमिंगला आपल्याला अनुभव येईल, टॉपचा चांगला अनुभव येईल किंवा आपल्याला माहिती होईल ह्या दूध व्यवसायात की बाबा कधी काय करायचं, कधी गाय आजारी पडल्यानंतर कोणतं औषध वापरायचं किंवा गाई गाईला दगडी झाली तर कशी रिकव्हरी करायची गाई, त्या टायमिंगला आपल्याला टॉपच्या गाई सांभाळायच्यात मित्रांनो. तोपर्यंत आपण मित्रांनो साध्या गायींपासून सुरुवात करा. दोन तीन वर्ष जाऊ द्या मित्रांनो धंद्यात, कारण लगेचच्या लगी हा धंदा लवकर सूट होत नाही किंवा लगेच हा धंदा सेट होत नाही मित्रांनो, ह्याला टायमिंग जातो. त्यासाठी मित्रांनो कुणातल्या मित्राच्या नादी किंवा मित्राचं ऐकून किंवा कुठल्या पाहुण्याचं ऐकून ही चूक करू नका तुम्ही. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.